वृश्चिक राशी म्हणजे रहस्य, परिवर्तन, तीव्रता आणि पुनर्जन्म यांचे प्रतीक. 2025च्या अखेरच्या 2 महिन्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर या राशीच्या जीवनात काही असे बदल घडणार आहेत जे नियतीचा खेळच ठरतील. ग्रहस्थितीप्रमाणे शनी मकर राशीतून कुंभ राशीत गतिमान राहील. गुरु वृषभ राशीत प्रवेश करून सप्तम भावात प्रभाव टाकेल आणि चंद्र वारंवार वृश्चिक राशीशी संयोग साधेल. या काळात ब्रह्मदेवांच्या योजनेनुसार वृश्चिक राशीला त्यांच्या अंतर्मनातील सुप्त शक्ती जागृत करण्याची संधी मिळणार आहे. पण त्यासाठी काही कसोट्या, काही अंधकारमय प्रसंग आणि काही अनपेक्षित आशीर्वाद घडतील. चला पाहूया या शेवटच्या 2 महिन्यात कोणत्या 9 निर्णायक घटना वृश्चिक राशीच्या जीवनात घडणार आहेत. नंबर 1 आहे, जुनी जखम पुन्हा उघडणार, पण आता होईल आत्मशुद्धीचा आरंभ. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात चंद्र वृश्चिक राशीत प्रवेश करेल आणि नेपच्यूनच्या वक्री दृष्टिकोनात राहील. यामुळे भावनिकदृष्ट्या दडवलेले प्रसंग पुन्हा मनात तरळतील, जसे की जुनं प्रेम, एखाद्या जवळच्याने दिलेली फसवणूक किंवा आयुष्यातील मोठा निर्णय ज्याची आठवण आजही टोचते. पण यावेळेस ही वेदना तुम्हाला तोडणार नाही, ती तुम्हाला समज देईल. का ते घडलं, त्यातून तुम्ही काय शिकलात आणि आता काय सोडून द्यायचं आहे. ही जखम तुमचं मन हलवेल, पण त्याचवेळी आत्मशुद्धीचा आरंभ होईल. परिणामी मानसिक ओझं उतरून आत्मिक हलकेपणा अनुभवता येईल. नंबर 2 आहे, आर्थिक क्षेत्रात धक्का, पण पुढे अचानक स्थैर्य आणि भरभराट. गुरु वक्री अवस्थेत वृषभ राशीत राहील, ज्यामुळे तुमच्या सप्तम भावावर थेट परिणाम होईल. या काळात अचानक खर्च, कर्जाचा ताण किंवा आर्थिक गैरसमज निर्माण होऊ शकतो. एखाद्या जवळच्याने घेतलेले पैसे परत न देणे किंवा गुंतवणुकीतील तोटा अशा गोष्टी संभवतात. परंतु नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यानंतर गुरु मार्गी होताच आर्थिक चमत्कार घडतो. ज्या ठिकाणी तोटा अपेक्षित होता तिथूनच नफा मिळतो. काहींसाठी हा काळ जुनं कर्ज फेडण्याचा आणि आर्थिक प्रतिष्ठा पुनर्स्थापित करण्याचा ठरेल. परिणामी आर्थिक उलथापालथीतून नवीन स्थैर्याची पायाभरणी होईल. नंबर 3 आहे, घरातील गुपित उघड होतील, पण सत्यच दिलासा देईल. घरगुती वातावरणात काहीतरी अस्वस्थता निर्माण होईल. कदाचित पालक, भाऊ, बहीण किंवा जोडीदार यांच्यातील संवाद विसंवादामुळे गैरसमज वाढतील. शनीच्या प्रभावामुळे एखादं जुने गुपित जे वर्षानुवर्ष लपलेलं गेलं होतं ते या काळात प्रकाशात येईल. हे सत्य काही काळासाठी धक्का देईल, पण त्या धक्क्यानंतर घरात शांततेचा नवा अध्याय सुरू होईल. कारण वृश्चिक राशीचं वैशिष्ट्य असतं, ती सत्याला सामोरे जातात, पळत नाहीत. परिणामी घरातील मतभेद मिटून नवीन समज आणि आदर निर्माण होईल. नंबर 4 आहे, प्रेमसंबंधात निर्णायक टप्पा, राहायचं की सोडायचं. शुक्र राहू संयोगामुळे प्रेमसंबंधात भ्रम आणि भावनिक संघर्ष वाढतील. काही वृश्चिक राशीच्या व्यक्तींना जुने प्रियकर पुन्हा संपर्क साधतील, तर काहींना नात्यात फसवणूक उघड होईल. या काळात तुमचं हृदय आणि बुद्धी एकमेकांशी संघर्ष करतील, पण शेवटी ज्यांचं नातं खरं आणि निष्ठावान आहे ते अधिक दृढ होईल आणि जे नातं केवळ मोहावर उभं होतं ते संपेल. ही प्रक्रिया वेदनादायक असेल, पण ती तुम्हाला स्वमूल्य ओळखायला शिकवेल. परिणामी खोट्या प्रेमाचं विसर्जन आणि खरं नातं नव्याने बहरणार.
नंबर 5 आहे करिअर आणि व्यावसायिक जीवनात मोठं वळण, नव्या जबाबदाऱ्या आणि नवीन संधी. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शनीची दृष्टी तुमच्या कर्मभावावर पडते. यामुळे नोकरी, व्यवसाय, सार्वजनिक क्षेत्रात प्रचंड बदल होण्याची शक्यता आहे. काहींसाठी ही पदोन्नती, नवीन जबाबदारी किंवा देशाबाहेर कामाची संधी असू शकते. काहींना मात्र जुनी नोकरी सोडून नव्या मार्गावर जाण्याचा निर्णय घ्यावा लागू शकतो. ही बदलाची वेळ असली तरी ती भीतीदायक नाही, ती तुमच्या क्षमता सिद्ध करण्याची संधी आहे. परिणामी करिअरमध्ये प्रतिष्ठा, आत्मविश्वास आणि जबाबदारी वाढणार. नंबर 6 आहे आत्मिक जागृतीचा आरंभ. ब्रह्मदेवांचा गूढ संदेश मिळणार. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात चंद्र आणि केतूचा संयोग तुमचं अंतर्मन अतिशय जागृत करेल. झोपेत दिसणारी स्वप्न, दैवी आकस्मिक अनुभव किंवा अनपेक्षित ओळखी या सर्व गोष्टी आध्यात्मिक प्रवासाला चालना देतील. अनेक वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या काळात एक अवकाशिक शांतता जाणवेल. जणू कोणीतरी वरून सांगत आहे की आता तुझं जुनं आयुष्य संपलं, नवीन मार्ग सुरू होत आहे. हा संकेत दुर्लक्ष करू नका. ध्यान, प्रार्थना आणि आत्मनिरीक्षण केल्यास ब्रह्मदेवांचा संदेश अधिक स्पष्ट होईल. परिणामी आत्मिक परिवर्तन, नियतीचा नवा अध्याय सुरू होईल. नंबर 7 आहे आरोग्य क्षेत्रात तणावाची परीक्षा. शरीर आणि मन दोन्ही सांभाळा. शनी आणि चंद्रयुतीमुळे भावनिक थकवा वाढेल. विशेषतः ज्यांनी गेल्या काही महिन्यात जबाबदाऱ्या वाढवल्या आहेत त्यांना झोपेची कमतरता, डोकेदुखी, पचनविकार किंवा हार्मोनल असंतुलन जाणवू शकतं. या काळात सर्वात महत्त्वाचं आहे स्वतःची काळजी घेणं. रोज ध्यान, योग आणि पुरेसं पाणी पिणं अत्यावश्यक ठरेल. तणावाने शरीरावर नियंत्रण मिळवू देऊ नका, कारण ग्रह संतुलन फक्त शांत मनालाच लाभ देतं. परिणामी मानसिक शांती राखल्यास शरीराचं आरोग्य परत येईल. नंबर 8 आहे मित्रांपैकी एकाचा खरा चेहरा समोर येईल. विश्वासाची कसोटी. राहूच्या प्रभावामुळे तुम्हाला एखाद्या जवळच्या व्यक्तीविषयी धक्कादायक सत्य कळेल. तो तुमचा मित्र, सहकारी किंवा नातेवाईक असू शकतो, ज्याच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला होता. ही घटना दुखावणारी असेल, पण पुढच्या प्रवासासाठी आवश्यक, कारण वृश्चिक राशीला भ्रम तोडून सत्य ओळखण्याची ताकद आहे. ही वेळ तुम्हाला शिकवेल की कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही. परिणामी खोट्या नात्यांपासून मुक्तता आणि आत्मसंरक्षणाची शक्ती वाढेल. नंबर 9 आहे नियतीचा दरवाजा उघडणार. 2026ची पहाट तुमच्या नव्या जन्माची सुरुवात. डिसेंबरच्या अखेरीस गुरु शनी त्रिकोण योग तयार होईल. हा योग नियती परिवर्तनाचा अंतिम टप्पा असेल. काहींसाठी हा काळ स्थलांतराचा असेल, नवीन शहर, नवा देश किंवा नव्या जीवन प्रवेशाचा आरंभ. काहींसाठी हा विवाह, संतान प्राप्ती अथवा आत्मिक साधनेच्या मोठ्या उंचीचा क्षण असेल. तुमच्या आयुष्यात 2025च्या शेवटचे दिवस जणू मरण आणि पुनर्जन्म यांच्यातील पुलासारखे असतील. 2026मध्ये तुम्ही पूर्णतः वेगळी व्यक्ती असाल, अधिक शहाणी, शांत आणि प्रकाशमान. परिणामी नियतीचा नवीन दार उघडणार, ब्रह्मदेवांची योजना कार्यान्वित होणार.
वृश्चिक राशीसाठी 2025च्या शेवटचे 2 महिने हे केवळ कालावधी नाहीत, तर नियतीचा बदलाचा टप्पा आहेत. या काळात तुम्हाला भूतकाळातील जखमा, आर्थिक उलथापालथ, प्रेमातील कसोटी आणि आत्मिक जागृती या सर्व अनुभवांचा संगम मिळेल. पण या काळाचा गाभा एकच आहे, पुनर्जन्म. तुमचं आयुष्य आता नव्या दिशेने प्रवास करणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर हे 2 महिने तुम्हाला दाखवतील की खरी शक्ती अंधारातूनच जन्म घेते आणि म्हणूनच या 60 दिवसात जे काही घडणार आहे ते घडणारच आहे, कारण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी नव्या जीवनचक्राची सुरुवात लिहून ठेवली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.